अर्जंट आज मंत्रिमंडळाची बैठक लागली, परंतु एसटीवरचं माझं प्रेम, तासगाववरचं प्रेम आणि माझ्या छोट्या बंधूवरचं प्रेम असल्यामुळे मला काही जाता आलं नाही आणि मी आज या कार्यक्रमाला हजर राहिलो. कारण सरकारसारखं महामंडळ चालवू नका, महामंडळ कसं चालतं याचा मला अनुभव आहे. बाकी माझ्या परिस्थितीत काही फरक नाही असं नाही, पण ते काय पुढे ते हुशार असल्यामुळे त्याचं जमलंय. आज जमलंय म्हणजे त्याच्यावर मेहरबानी नाही. ह्याच्याशिवाय राष्ट्रवादी तो ढोलकं वाजव आहे कोण, हाय कोण सांगा की दुसरे ते बाजारात ह्याचं भाषण विकतंय जोरात. अशा माणसाला एसटीची इम्पाला गाडी आणि जबरदस्त पावर. नवीन डिव्हिजन आम्ही केली, 8,000 लोकांना नोकऱ्या दिल्या मी. दिसेल त्याला नोकरी, त्याला पाणी कळत नव्हतं त्याला मी हेल्पर केला. पायात चप्पल नाही, विजार फाटली की त्याला नोकरी लागलीच माझ्या. सरकार हे नेहमी धक्का देऊन चालतं, सारखं मागे लागला पंत आपोआप होत नाही. एकदा तपासा पुन्हा सगळ्या ड्रायव्हरना मध्ये आधी अहो पंत तपासलं पाहिजे, जसं एअर पायलटला चढण्यापूर्वी विमानात तपासतात, हे आपल्याला शक्य नाही. आणि दारुडे ड्रायव्हर वगैरे काढून टाका.
की सोलापूर जिल्ह्यातला भीमा कारखाना 18 कोटी रुपये तोट्यामध्ये गेला होता. 18 कोटी रुपये तोट्यामध्ये असलेला कारखाना पुन्हा काटकसरी चालवून खूप नफ्यामध्ये आणला. ज्यावेळी आम्ही ST महामंडळ कोणाला द्यावं याचा विचार आमच्या पक्षामध्ये करत होतो, त्यावेळी जे तोट्यातला कारखाना नफ्यामध्ये आणू शकतात तेच परिचारक तोट्यातली ST नफ्यामध्ये आणू शकतील म्हणून मोठ्या विश्वासाने पवार साहेबांनी त्यांच्यावर जबाबदारी टाकली आणि आज प्रत्येक वर्षी 72 कोटी रुपये महामंडळाच्या अध्यक्षांनी आणि उपाध्यक्षांनी ST नफ्यामध्ये आणून दाखवलेली आहे. पण कदम साहेब, व्यवहारी राजकारण जर बघितलं तर भीमा कारखाना इतका तोट्यामध्ये गेला होता, कारखाना ताब्यामध्ये घ्यायला कोण तयार नव्हतं, पण कारखाना नफ्यामध्ये आल्याबरोबर स्पर्धेने इलेक्शन झाल्या आणि परिचारक साहेबांच्या हातातून तो कारखाना गेला. परिचारक साहेबांना माझी सूचना आहे, ST फार फायद्यात आहे म्हणून बाहेर सांगत बसू नका, अन्यथा अनेकांच्या नजरा तिकडे लागतील. पण आज आपण मंत्री होऊन सुद्धा समाधानी नाही हे सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे.
कारण एसटीचा सदस्य चेअरमन झालं काय न झालं काय तिथं समाधानीच राहतो. ST महामंडळ कोणाकडे आहे बघण्यापेक्षा जिथं आपण लक्ष केंद्रित केलंय तिथं आपल्याला लवकरात लवकर यश मिळावं ह्या आम्हा सगळ्यांच्या आपल्याला शुभेच्छा आहेत. साहेब, SANGLI जिल्ह्याच्या राजकारणातला मी फार छोटा माणूस आहे. आता बाकीचे म्हणून वापरत नाही, पण मोठ्या माणसांच्या पुढनं कधी जाऊ नये. आता कोणाच्या मागणं जाऊ नये हे मी सांगत नाही, पण मोठ्याच्या पुढनं कधी जाऊ नये ही भूमिका स्वीकारून आपल्या एका कोपऱ्यामध्ये थोडंसं काम करत राहतो.